नेरळहून माथेरानला जाणारी टॅक्सी ही पर्यटकांसाठी आणि माथेरानकरांसाठी जीवनवाहिनी समजली जाते. याचेच केंद्र असलेले नेरळ येथील टॅक्सी स्टँड विकसित नसल्याने प्रवाशांना आणि पर्यटकांना काही समस्यांना सामोरे जावे लागत होते. याच पार्श्वभूमीवर टॅक्सी चालक मालक सेवाभावी संस्था नेरळ यांचे अध्यक्ष नरेंद्र कराळे आणि त्यांचे सहकारी हे गेले दीड वर्षापासून नेरळ टॅक्सी स्टँड विकसित व्हावा याकरता भाजप कर्जत विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांच्याकडे सातत्याने मागणी करत होते. त्यांच्या मागणीला पाठिंबा देत किरण ठाकरे यांनी ही बाब महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर मंत्री रवींद्र चव्हाण यांनी राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्याशी थेट संपर्क करून टॅक्सी चालकांची समस्या कायमची सोडवली आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी नेरळ टॅक्सी स्टँड विकसित करण्याच्या कामाला मंजुरी देत निधी मंजूर करून देण्यात आला आहे. हे विकासकाम मंजूर झाल्याने नेरळमध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडीपासून नेरळच्या जनतेला आणि पर्यटकांना मोठा दिलासा मिळणार आहे. अनेक वर्षाच्या पाठपुराव्याला भाजप नेते किरण ठाकरे यांच्यामुळे यश मिळाल्याने नेरळ माथेरान टॅक्सी चालक मालक सेवाभावी संस्थाचे अध्यक्ष नरेंद्र कराळे, उपाध्यक्ष संतोष लिये, पप्पू सरवले, खजिनदार सचिन लोभी, सदस्य अनिल सुर्वे, मनोहर तरे, हनीफ नये, करण खडे, रवी वेहले, भागेश कोकाटे, समीर खान, मुजम्मिल ढोगडे, संदेश साळुंखे आणि इतर पदाधिकारी यांनी भाजप कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानलेत. प्रलंबित प्रश्न मार्गी लागल्याने सर्व टॅक्सी चालक मालक यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.